गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
बर्बाद लोक पाहिले व्यसनमुक्तीमध्ये माझ्या आयुष्यात. मित्रांनो, त्या सगळ्यांची सुरुवात तुमच्या वयात झाली. कशी सुरुवात झाली? तर आपल्याकडे काही पेपरांमध्ये जाहिराती, टीव्ही शो है ना, पिक्चर मध्ये सीन दाखवतात का नाही? हीरो रजनीकांत सिगरेट कैसा लगाता है मुंह पे, बरोबर का नहीं? शाहरुख है ना, वो अभी एक एडवर्टाइज आ रही है, इसके दाने दाने में है केसर का दम. अरे खरं सांगायला शपथ घेऊन, शाहरुख खान ते केसर खात असेल काय? शपथ घेऊन सांग. अरे ते दोन दाणे तोंडात टाकायचे, त्यांना कोट्यवधी रुपये घेतले रे बाळांनी. पण तुम्हाला वाटतं शाहरुख बोलता है दाने दाने में केसर का दम. आता तर ती ऍडव्हर्टाईज बंद झाली. पहिले एक ऍडव्हर्टाईज यायची, सिगरेटची ऍडव्हर्टाईज असायची, फोर स्क्वेअरची. खरं सांगतो तुम्हाला, एक फोर स्क्वेअरची ऍड यायची. ती ऍड काय असायची माहिती आहे का तुम्हाला? एक हेलिकॉप्टर मधून उतरतो, दोन गुंड एका मुलीला छेड काढत असतात. ती फोर स्क्वेअरची ऍड होती आमच्या वेळेमध्ये. आणि मग हिरो असा उतरतो हेलिकॉप्टर मधून, त्या दोन गुंडांना असे बुक्के मारतो, त्या दोघी पोरींना असा करतो आणि खाली लिहून यायचं, I get what I want, four square. आणि मग ते बघून अनेक लोक सिगरेटी प्यायचे. अच्छा, सिगरेटी प्यायल्यानंतर ते हेलिकॉप्टर मधून नाही उतरायचे, मग ते अँब्युलन्स मधून उतरायचे. कशात उतरायचे? बाजूला दोन पोरी असायच्या, पण त्यांना सिस्टर म्हणावं लागायचं, नर्स. आणि ते कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जात असायचे आणि डॉक्टर म्हणायचा, you got what you want, cancer. म्हणजे काय, तर आपण काय बघतो या वयामध्ये मोठं झाल्याचं लक्षण, एक्सपेरिमेंट. मुलं व्यसन काय करतात? तर एक मी मोठा झालोय, आता मी मोठा झालो. मोठा झालो म्हणजे काय झालो? तर मग मी सिगरेट पिणार, कारण मोठे लोक सिगरेट पितात. दोन, एक्सपेरिमेंट. तर तुमचं वय जे ना एक्सपेरिमेंट करायचं वय, तुम्हाला पुढचं कळत नाही की ज्या मार्गाला तुम्ही चाललात ते मार्ग कोणता आहे. दुर्दैव काय की ज्या मार्गावरती तुम्ही पाय ठेवताय तो मार्ग कुठं नेतो याची तुम्हाला आता जाणीव नसते. मी 20 वर्षानंतरच्या अनुभवानं तुम्हाला 100% सांगतोय, लिहून घ्या. मी माझ्या आयुष्यात व्यसनाचे तीनच एंड बघितले.
व्यसन करणाऱ्यांचे तीन एंड मी माझ्या आयुष्यात माझ्या डोळ्यात देखत बघितले 20 वर्षाच्या कालावधीत. एक, न बरा होणारा वेडेपणा. दोन, अकाल मृत्यू आणि तीन, आत्महत्या. तुम्ही जे रोडावरती आणि वेडेसर लोक बघतात ना, हे मित्रांनो काही गरीब घरातले, भटक्या घरातले किंवा असे ते बिचारे ते खूप दुर्बल घटकातले नसतात. एक अभ्यास झाला होता भारतामध्ये.
उपयोग करा. आपल्या सर्वांना सामाजिक न्याय दिनाच्या, शाहू महाराज जयंतीच्या एकदा पुन्हा शुभेच्छा. आणि मी आता प्रमुख वक्त्यांना मी विनंती करतो की सर, आपण आपलं स्पीच सुरू करा. Thank you.
सर्वप्रथम आपण सर्व उपस्थितांना शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, सामाजिक न्याय दिनाच्या शुभेच्छा. आणि आज आंतरराष्ट्रीय नशामुक्ती दिन पण आहे आणि त्या अनुषंगाने हा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल खरंच मी रुपेश पाटील सरांचं, वैशाली पाटील मॅडम यांचा हार्दिक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मी खूप असं फॉर्मल बोलणार नाहीये तुमच्याशी. खरं सांगू का, एक म्हण आहे मराठीमध्ये, जर तुम्ही ऐकली असेल, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. पण शपथ सांगतो, जर मला देवानं विचारलं तुला परत काय व्हायचंय, तर मी लहानपण मागणार नाही. विचारा का? आणि लहानपण सारखं बेकार जीवन कधीच नसतं. जो येतो तो गाल गिली गिली गिली, आई सारखा दिसतो, बापा सारखा दिसतो. अरे बाबा तुला काय करायचंय, मी जसा दिसतो आहे तुला काय करायचंय? पण नको, मला खरं सांगतो, मला लहानपण नको. मग मला काय पाहिजे? जर देवानं मला परत संधी दिली तर मला परत तुमच्या वयात यावंसं वाटेल, कारण this is a golden age of life. हा जीवनातला सगळ्यात सुवर्ण काळ आहे. का? कारण या वयातल्या सगळ्या भावना एकदम तीव्र असतात, एकदम जेट है ना. म्हणजे एखादा पोराने एखादा हेअरस्टाईल केला समजा आणि मित्रांनी गमतीत सांगितलं तू इकडून ना त्या खेळाडू सारखा दिसतो, तर तो दिवसभर असाच फिरेल, तो सरळ पण होत नाही. बरोबर आहे की नाही? कारण एकदम इमोशन होऊन जातात. हा, मुलींच्याही बाबतीत आहे. एखाद्याने काढली आणि मैत्रीण म्हटलं तू काय हिरोईन सारखी दिसते, तर ती दिवसभर आणि एखाद दिवस कोणी थोडस वाईट बोललं, रागवलं, तर जे डिसमूड होतं म्हणजे एकतर तुमचं विमान आकाशात असतं किंवा पाताळात असतं, जमिनीवर तुम्ही कधी भेटत नाही. एकदम फुल. पण एक कमाल या वयाची, या जगामध्ये ज्यानं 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 इतिहास रचला त्याची सुरुवात तुमच्या वयातच झाली होती. माझ्या वयात येऊन कोणी इतिहास रचल्याचं मी कधी ऐकलं नाही. 17व्या वर्षात सचिन तेंडुलकर पाकिस्तानच्या सगळ्या प्लेयरला फोडून काढतो. शिवाजी महाराज स्वराज्याच्या स्थापनेची शपथ त्याच वयात घेतात. या जीवनामध्ये ज्यांनी ज्यांनी इतिहास घडवला ते सगळे तुमच्या वयामध्ये त्यांनी सुरू केले. मग विषय असा आहे की आज आपण ज्यांच्या जयंतीसाठी तो उपस्थित झालो, छत्रपती शाहू महाराज. आज हॉस्टेलबद्दल विषय निघाला साहेब, तुम्ही ज्या सुविधा दिल्या खरंच एवढं मॉडर्नायझेशन मला म्हणजे मनापासून सांगतो, असं नाही तोंडावर. मी जेव्हा बाहेरून आत येत होतो तेव्हा माझ्या डोक्यात होतं वसतिगृह शासकीय, कारण मला आठवतं, कारण प्रामाणिकपणे मी कबूल करतो, जेव्हा मला फोन आला प्रोड्युसरांचा की तुम्हाला कार्यक्रमाला यायचंय, मला 1999 मध्ये माझा वर्गमित्र हा असाच तुमच्यासारख्या अशा पुण्यातल्या पुणे रेल्वे क्वीन गार्डनच्या जवळ जे हॉस्टेल आहे तिथं माझा मित्र राहत होता आणि तेव्हाही मी भाषण करायचो. त्यांना पहिल्यांदा त्यांच्या हॉस्टेलमधल्या मुलांसाठी मला भाषणाला बोलवलं होतं आणि 10 रुपये मानधन दिलं होतं. सर, ते 10 रुपये मी अनेक वर्ष सांभाळून ठेवले. आज मला त्याची आठवण आहे. आज तो विद्यार्थी, मी खरं सांगतो, तुम्ही जर प्रामाणिकपणे अभ्यास केला तर त्या वसतिगृहातला विद्यार्थी ज्याच्या सायकलीवरती सर सीट कव्हर 10 रुपयाचं 20 रुपयाचं मिळायचं, ते लावायची त्याची अवस्था नव्हती, चामड्याचं असायचं. रोज क्वीन्स गार्डन ते कर्वेनगर जवळपास 15 किलोमीटर सर, तो 15 किलोमीटर सायकल चालवून यायचा, सायकल चालवून जायचा. आज त्या विद्यार्थ्याकडे तो ICDSचा पुणे महानगरपालिकेतला अधिकारी आहे, त्याच्याजवळ आज 28 लाखाचे जवळपास 2 फ्लॅट त्यांना करून घेतले. याच वसतिगृहात जो आम्ही बसतो सर, तो मला नेहमी विचारतो, तर म्हणलं तू किती रिपीट करतो, रागीब तेरे को याद है क्या, वो हॉस्टेल में यार हम सायकल पे आते थे. आणि समजा आज संध्याकाळी सारा कॉलेज सुटला आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी 9ला यायचं असेल तर जाणं येणं होणार नाही. आणि आम्ही हॉस्टेलला राहायचो कॉलेजच्या बाजूला, आम्ही पे करायचो. तर रात्री 12 पर्यंत आम्ही त्यांना घेऊन फिरायचो. आणि मग आमचे शिपाई वगैरे सगळे झोपले तर त्या बुटाची लेस बांधून गळ्यात घालायचो आणि त्या भिंतीत चढून आम्ही त्यांना हॉस्टेलमध्ये झोपवायचो. आज ती विद्यार्थी क्लास 1 अधिकारी आहे.
तर शाहू महाराजांचा प्रवास आपण जो हॉस्टेलपासून सरांनी सांगितला, मी फक्त त्यांनी ST SC समाजासाठी केलं का? तर नाही, तर मोमेडन एज्युकेशन सोसायटी नावाची सोसायटी काढली आणि मुस्लिम समाजाचं सुद्धा वसतिगृह, म्हणजे सामाजिक न्याय ही संकल्पना या देशामध्ये जर कोणी राबवली असेल तर ते पहिले राजे छत्रपती शाहू महाराज होते. आणि त्यांनी समाजामध्ये कधी भेदभाव केला नाही, समाजा समाजामध्ये कधी त्यांनी तफावत केली नाही. आणि म्हणून एवढे वर्ष झाल्यावर सुद्धा आज त्यांना आपण आठवण करत असतो. परत त्याच्या शुभेच्छा तुम्ही माझ्या मूळ विषयाकडे येतो. आपला विषय काय आहे? नशामुक्ती दिन. व्यसन म्हणजे काय, पहिला आपला एक प्रश्न. आता आपल्याकडे जनरली सगळ्यांनाच वाटतं व्यसन म्हणजे काय, बीडी, गुटखा, सिगरेट, दारू, बरोबर? Am I right? अरे am I right? व्यसन म्हणजे काय बाबा? बीडी, सिगरेट, गुटखा, दारू घेणं म्हणजे व्यसन, बरोबर आहे? अच्छा, व्यसनाची सुरुवात काय होते? आपण तीन मुद्द्यांवर बोलणार आहोत. मी व्यसनाचे दुष्परिणाम कधीच सांगणार नाही, मी सांगतही नाही, त्याला कारण देतो. मी माझ्या आयुष्यातलं पहिलं भाषण केलं होतं सर व्यसनमुक्तीवरती, आणि सेंट्रल गव्हर्नमेंट या प्रोजेक्टला मी डायरेक्टर होतो. आणि मला म्हणे की तुम्हाला त्या ST वर्कशॉपला धुळ्याजवळ व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घ्यायचा आहे. आता व्यसनमुक्ती म्हणजे मला वाटलं की काहीतरी त्या ते OHP project असायची. तर मी व्यसनामुळे कसा लिव्हर फाटतो, दारूमुळे कसा गाल सडतो, असे फोटो काढले, भयंकर भयंकर. हा, फुफ्फुस कसे सडतात, आणि ते दाखवायला सुरुवात केली त्या SC वर्कशॉपमध्ये. तर एक उभे राहिले कर्मचारी तिथले, आणि त्यांच्या हलण्या चालण्यावरून दिसत होतं तळीराम आहे तसं. मला म्हणे सर, आणि मी सगळं सांगत होतो की आर्थिक नुकसान होतात, कौटुंबिक नुकसान होतात, बायको सोडून जाते, मुलं भांडतात वगैरे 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 वगैरे, असं सगळं मी सांगत होतो. YouTuber ji, sir sir आप थोड़ा इधर आके बैठ जाओ, क्योंकि बाकी बच्चों को आप मैं देख नहीं पा रही हूँ. रोज तो उभे राहिले, मला म्हणे सर एक मिनिट. म्हटलं काय रे बाबा? हे जेवढं तुम्ही सांगताय ना ते सगळं आपल्याला झालेलं नवीन काहीतरी सांगा. मला त्या दिवशी जाणवलं की व्यसनाबद्दल बोलताना घाबरून कोणी व्यसन सोडत नाही. शासनाला वाटतं घाबरून लोक सोडतात, सिगरेटच्या पॅकेटला छापून टाकलं, फुफ्फुस खराब होतात, इंजुरियस टू हेल्थ. तो असा बघतो, वाचतो आणि मग सिगरेट प्यायला सुरुवात करतो. मग व्यसन म्हणजे काय, ते का लागतं, ते काही लोकांना का लागतं, त्याची सुरुवात कधी होते आणि त्याला प्रतिबंध कसा करते, मी या चार विषय बोलणार. मग तो विषय मुलांचा आहे, मुलींना का बसवलं? मुली व्यसन करतात का? हा?
नाही, तुमच्या मुलींबद्दल तर जनरल नॉलेज चांगलं आहे, मला कळलं तुम्ही हो म्हटले म्हणून, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाहीये. काही मुलांचा जनरल नॉलेज खूप भयंकर असतो, म्हणजे त्यांचं स्वतःबद्दल कमी, दुसऱ्याबद्दल जास्त असतं, है ना? असं होतं काय बाबा ते कळलं मला, ते मागचेच बोलतात तेही मला माहिती आहे, है ना? तर मागून बोलतात ते विचारे, है ना? हरकत नाही, आता मागून बोलू नका, है ना? देवानं तोंड दिलंय, आता आपण सगळं बोलू, ठीक आहे. सो व्यसन म्हणजे काय? सगळ्यात पहिलं व्याख्या ऐकून घ्या. व्यसनाची व्याख्या आहे, मी गेली 20 वर्ष व्यसनमुक्तीमध्ये काम करतोय. आजपर्यंत शेकडो लोकांना व्यसनमुक्तीचा संदेश आणि जीवन जगण्याचा मार्ग मी दाखवलेला आहे आणि म्हणून मी ते बोलू शकतो. 20 वर्ष व्यसनमुक्तीमध्ये काम करतोय. सो व्यसन म्हणजे काय? तर व्यसन म्हणजे एखादी अशी सवय, एखादी अशी सवय की ज्या सवयीमुळे माझं सामाजिक, कौटुंबिक, आर्थिक, मानसिक, भावनिक, शारीरिक नुकसान होत आहे याची जाणीव होऊन सुद्धा ते व्यसन सोडण्याचा प्रयत्न करूनही, ती सवय सोडण्याचा प्रयत्न करूनही जी सवय सुटत नाही ती सवय म्हणजे व्यसन होत. आता याला आपण कप्पे करू. एक तर व्यसन काय आहे? एक सवय आहे. व्यसन काय आहे? सवय. पण ती सवय कशी? आता सवय बऱ्याच आहे. कोणाला जिमची सवय आहे, कोणाला रिडिंगची सवय आहे, मग त्याला व्यसन म्हणणार का? आपण सहज म्हणून बोलून जातो, मला ना वाचनाचं व्यसन आहे. वाचनाचं व्यसन नसतं. मला ना जिम करायचं व्यसन आहे. जिम करायचं व्यसन असू शकत नाही, तो छंद आहे, तो पॅशन आहे. मग व्यसन मध्ये काय असलं पाहिजे? ती सवय कशी असली पाहिजे? ज्या सवयीमुळे, लक्षपूर्वक ऐकायचं, माझं सामाजिक, कौटुंबिक, शारीरिक, आर्थिक, मानसिक, भावनिक नुकसान होत आहे. उदाहरणार्थ एक सकाळी एक चहा घेणे. मला लोक म्हणतात, साहेब मग चहा घेणं व्यसन आहे का? मला भयंकर ऍसिडिटी आहे, मी दिवसातनं 40 चहा पितो. डॉक्टर म्हटले ऍसिडिटीनं अल्सर झालेला आहे, तरी मी चहा पित असेल दिवसाला 20, तर ते काय आहे? व्यसन. म्हणजे त्याच्यानं काय होतोय? माझं नुकसान होतंय. समजून घ्या पहिले मी व्यसनाची व्याख्या सांगून टाकतो आणि मग व्यसनाची सुरुवात वगैरे आपण घेऊ. मग त्या सवयीमुळे नुकसान होतंय. आता मग नुकसान होते याची जाणीव नसते का? तुम्हाला लिहून देतो, 90% लोकांना व्यसनाचे दुष्परिणाम माहीत असतात जे व्यसन करतात, कारण त्यांना ते सगळं माहीत असतं. लिव्हर खराब होतो त्याला माहीत असतो, बायको अपमान करते, रोज तो चपला खात असतो बायकोच्या हातच्या, कर्ज होतं त्याला माहीत असतो, तो कर्जाचे हप्ते फेडत असतो. म्हणजे काय, त्याला त्याच्या नुकसानाची काय असते, पूर्ण जाणीव असते. माहिती असते का नाही?
मग त्यानं सोडण्याचा प्रयत्न केलेला नसतो का? येस. 100 पैकी 90 लोक, लक्षपूर्वक ऐकायचे मित्रांनो, 100 पैकी 90 लोक व्यसन सोडण्याचा प्रयत्न करत असतात. मग ते शपथ घेतात, मग ते देवाला जातात, मग ते डोक्यावर हात ठेवतात बायकोच्या, आईच्या, ते खूप प्रयत्न करतात, पण काही ते सुटत. ती सवय म्हणजे व्यसन. आता व्यसनाला सुरुवात कशी होते तो मजेदार किस्सा आहे. तुम्हाला सांगतो, व्यसन सोडण्याची एकच वेळ आहे, ती म्हणजे व्यसन न लागू देणे. व्यसन सोडायची वेळ कुठली? व्यसन न लागू देणे. मग व्यसन कुठल्या वयात आणि